आपण देवाला एखादी गोष्ट मागतो, ज्या गोष्टीची आपल्याला खूप नितांत गरज असते, ही गोष्ट मिळावी म्हणून आपण देवाकडे प्रार्थना करतो, नवस करतो किंवा त्यासाठी एखाद्या आवडत्या गोष्टीचा त्याग करून उपवास करतो. एवढं सगळं करूनही आपल्याला हवं ते शेवटी मिळत नाही. असं झाल्यावर आपल्याला खूप दुःख होतं. त्यामुळे साहजिकच आपण या सगळ्यांचा दोष देवाला द्यायला लागतो. पण इथेच आपला एक गैरसमज झालेला असतो. तुम्हाला माहिती आहे का की देवाचं हे नाही म्हणणं हा सुद्धा त्याच्या प्रेमाचाच एक भाग आहे. आपल्याला देवाला समजून घेण्यासाठी आधी त्याची भाषा समजून घेणं खूप गरजेचं आहे. देवाचं आपल्यावर खूप प्रेम असतं. देवाला कधीच आपलं वाईट करायचं नसतं. पण जेव्हा आपल्या आयुष्यात त्याच्याकडून हे नाही असं उत्तर येतं तेव्हा त्या नाहीचा अर्थ नकार असा होत नसतो, तर त्यामागचा अर्थ आपल्याला रिडायरेक्ट करणं हा असतो. म्हणजे देव आपल्याला नाही म्हणतो कारण त्याला आपल्याला वेगळ्या दिशेने पाठवायचं असतं. तुम्ही लक्षपूर्वक जर तुमच्या भूतकाळातलं आयुष्य आठवून पाहिलं तर तुम्हाला दिसून येईल की जेव्हा कधी तुम्ही आयुष्यात देवाकडे काही मागितलं असेल आणि त्याने तुम्हाला ती गोष्ट दिली नाही तेव्हा तुम्ही दुःखी झालात. पण नंतर तुम्हाला समजतं की ते न मिळाल्यानेच तुम्ही आयुष्यात वेगळा मार्ग धरला आणि अशा प्रकारे तुमचं किती काही चांगलं झालं होतं. तुम्ही देखील आयुष्यात देवाकडून येणाऱ्या नकारार्थी उत्तरामुळे व्यथित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमधून आपण देव आपल्याला नाही म्हणतोय या मागची कोणती पाच कारणे असू शकतात याबद्दल बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओच्या शेवटी एक विशेष मुद्दा असणार आहे ज्यातून मी तुम्हाला याविषयी देवाला तुम्ही प्रतिसाद कसा द्यायचा याबद्दल सांगणार आहे. कारण नंबर एक, संरक्षण. आपल्याला काहीतरी हवं म्हणून आपण देवाकडे मागतो, पण देव आपल्याला ती गोष्ट देत नाही, कारण त्याला आपल्याला त्या गोष्टीपासून होणाऱ्या नुकसानापासून आपल्याला वाचवायचं असतं. आपल्याला काय हवं एवढी एकच गोष्ट माहिती असते, पण देवाचा दृष्टिकोन मोठा असतो. त्याला बिगर पिक्चर लक्षात येत असतं आणि त्यानुसार गरजेच्या गोष्टी देव आपल्याला आपल्या आयुष्यात आणून देत असतो. एका लहान बाळाचंच उदाहरण घ्या ना. ते लहान बाळ आगीशी खेळण्याचं खूप हट्ट करत असतं, पण त्याची आई त्याच्यावर रागाने ओरडून त्याला नाही म्हणत असते. तिच्या त्या रागात ओरडण्याचं त्या बाळाला खूप वाईट जरी वाटत असलं तरी त्या आईला माहिती असतं की तिच्या बाळाला त्या आगीपासून धोका आहे. कधी कधी देव आपल्याला अंतर्ज्ञान देऊनही आपल्याला नको त्या परिस्थितीत गुंतण्याआधीच बाहेर काढत असतो. कुणाचा त्याच्या आवडत्या व्यक्तीसोबत अगदी त्रासदायक ब्रेकअप झालेला असतो. कुणाच्या आयुष्यात धोकेबाज लोक येतात आणि आर्थिक नुकसान करून जात असतात किंवा विचित्र परिस्थिती येऊन आयुष्यातली मोठी ऑपॉर्च्युनिटी हातातून निघून जात असते. यामागची खरी लीला काय आहे हे फक्त देवालाच माहिती असतं. ज्या गोष्टी आज तुमच्यासाठी संधी वाटत असतील किंवा काही हव्या हव्याशा वाटणाऱ्या वाटत असतील त्या उद्या चालून तुमच्यासाठी खूप त्रासदायक बनणार असतील आणि त्यामुळेच देवाने असं केलेलं असतं. त्यामुळे देवाच्या या वागण्यावर विश्वास ठेवा. रोज जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करायला जाल तेव्हा असं म्हणा की देवा, मी तुझं हे संरक्षण मान्य करतो, तुला जे योग्य वाटतं त्याच दिशेने मला पाठव. कारण नंबर दोन, चुकीची वेळ. जेव्हा कधी आपल्याला एखादी गोष्ट हवी असते तेव्हा ती आपल्याला आत्ताच्या आत्ताच हवी असते. आपली टायमिंग ही घाईघाईची असते, पण देवाची टायमिंग ही परफेक्ट टायमिंग असते. त्यामुळेच त्याला योगायोग किंवा दैवयोग असं म्हणतात. कुणाची लग्नाची इच्छा आत्ताच पूर्ण होऊ शकत नसते किंवा एखाद्याला लॉटरी जरी लागली आणि त्याला तो पैसा हाताळण्याची जर अक्कलच नसेल तर तो पैसा त्याच्यासाठीच श्राप ठरणार असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळण्याआधी देव तुम्हाला पूर्णपणे परिपक्व बनवत असतो. पूर्ण करिअर सेट होईपर्यंत तुमचं लग्न होत नसतं, कारण तोपर्यंत परिपूर्ण जोडीदार कसा असावा या बाबतीतची मॅच्युरिटी तुमच्यात आलेली नसते. आता आपण बी लावल्या लावल्या लगेच ते झाड त्याची सावली किंवा फळे आपल्याला द्यावं अशी अपेक्षा करत नाही ना. त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागते. स्वतः परिश्रम करून त्या झाडाची योग्य ती निगा राखावी लागते. तेव्हाच आपल्याला त्या झाडाची फळे आहेत त्यापेक्षाही जास्त गोड आपल्याला लागायला लागतात. हीच गोष्ट देवाला आपल्याला वेळोवेळी शिकवायची असते. त्यामुळेच तो आपल्याला सगळं काही मिळण्यापासून तात्पुरतं रोखून ठेवत असतो. लक्षात असू द्या, जेव्हा देवाकडून नाही हे उत्तर येईल तेव्हा ते नाही नाही नसून ते अद्याप तरी नाही असं असेल. आपल्यात पेशन्स म्हणजेच संयम निर्माण व्हावा हीच देवाची इच्छा आहे. ही गोष्ट आपल्याला ध्यानात घ्यायला हवी. जमल्यास तुमच्या जवळ एक प्रार्थनेविषयीची रोजनिशी ठेवा. यात तुम्ही तुमची प्रार्थना कधी केलीत आणि ती कधी पूर्ण झाली हे लिहून ठेवत जा. मग हळूहळू जेव्हा तुम्ही मागील पाने वाचाल तेव्हा देव कशा प्रकारे तुमचं भलं करतं हे तुम्हाला दिसून येईल. कारण नंबर तीन, अधिक उत्तम योजना.
आपण देवाकडे तारे मागण्याचा हट्ट धरून बसतो, पण आपल्याला हे माहिती नसतं की त्याने भविष्यात आपल्याला पूर्ण चंद्रच देण्याचा विचार आखून ठेवलेला आहे. माझा एक ओळखीतला मित्र आहे, त्याला गुगल सारख्या कंपनीमध्ये जॉब मिळाला होता, पण त्याला काही कारणाने कालांतराने त्या जॉबमधून काढून टाकण्यात आलं. पण त्याने त्याच्या हातात जे होतं ते केलं. तो इकडे तिकडे नोकरी शोधत होता. शेवटी त्याच्या मनात एका स्टार्टअपची आयडिया होती, त्यावर काम करून त्याने एक बिझनेस सुरू केला. सुरुवातीला असंख्य अडचणीतून जाऊन आज त्याची कंपनी बऱ्यापैकी चांगल्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आर्थिकदृष्ट्या जरी त्याच्याकडे आज भरमसाठ पैसा नसला तरी त्याच्या स्वतःच्या बळावर त्याने एक नवीन जग उभारलं आणि स्वतःसोबतच कित्येक कुटुंब त्याच्यामुळे पोट भरून घेत आहेत, हे त्याच्यासाठी खूप आनंद देणारी गोष्ट बनली. आता याच सोबत आणखी एक मुलगा ज्याला त्याच्या सहा वर्षाच्या रिलेशनशिप मधून अगदी दुःखी होऊन ब्रेकअप करावं लागलं. नंतर त्याने अरेंज मॅरेज मध्ये लग्न केलं, पण नंतर त्याला कळालं की तो आधीच्या रिलेशनशिप पेक्षा आता जास्त सुखी आहे, कारण त्याची बायको त्याला जास्त समजून घेणारी आणि त्याच्यावर खरं खुरं प्रेम करणारी आहे. जेव्हा आपण आयुष्यात खूप दुःखी झालेलो असतो आणि आपल्याला काय करावं याबद्दल काहीच समजत नसतं, तेव्हा देवावर पूर्ण विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला खूप वाट बघावी लागेल, पण देवाचा मार्ग हा असाच असतो. जेव्हा सगळे रस्ते बंद होतात तेव्हा देव त्याच्यापेक्षा दहा पटीने मोठे मार्ग उघडण्यासाठी आपल्याकडून तयारी करून घेत असतो. त्यामुळे देवावर नितांत निष्ठा ठेवा. या मार्गावरून जाताना तुम्ही घाबरू नका, तर मनशांती ठेवा. एवढंच देवाला तुमच्याकडून हवं आहे. कारण नंबर चार, चरित्र घडवणं. देवाची कृपा आपल्यावर होण्याआधी आपलं चारित्र्य चांगलं असणं खूप गरजेचं असतं. जरी मी आज देवाकडे खूप काही मागितलं असेल आणि देवाला जरी ते मला द्यायचं जरी असलं तरी आधी मी ती गोष्ट मिळवण्यायोग्य व्यक्ती असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे देव तुमच्या गरजा पूर्ण करण्यापेक्षा आधी तुम्हाला एक चांगला व्यक्ती बनवण्यावर भर देत असतो. आयुष्यातली खडतर प्रसंगे ही आपल्यावर होणारी एक ट्रेनिंग असते. एखाद्या युद्धात सैनिकांना पाठवण्याआधी त्यांना कठोर परिश्रमातून नेलं जातं, त्यांच्यावर कडक असणारी ट्रेनिंग दिली जाते. अगदी त्याचप्रमाणे देव स्वतः तुमच्या आयुष्यात असे कठीण प्रसंग आणून ठेवत असतो, कारण त्याला तुम्हाला भविष्यातील मोठमोठ्या यशासाठी कणखर बनवायचं असतं. आता यासोबतच आजकाल कित्येक लोक आपल्याला दिसतात ज्यांचं एखादं व्हिडिओ किंवा काहीतरी व्हायरल झाल्याने त्यांना एका सेलिब्रिटीचा मान मिळायला लागतो, पण एवढ्या कमी वेळात त्यांना एवढं मोठं यश मिळाल्याने त्यांच्यात एक अहंकार चढतो, मग ते माजल्यासारखं वागू लागतात आणि थोड्या काळात हे मिळालेलं सगळं यश गमावून जिथे होते तिथेच परत येतात. पण त्याचसोबत काही ॲक्टर्स लहान खेड्यातून मुंबईमध्ये जाऊन विविध ऑडिशन्स देऊन ॲक्टर्स बनतात. ते मात्र त्यांचं हे करिअर आयुष्यभर टिकवू शकतात. यामध्ये देव या ॲक्टर्स असलेल्या लोकांना खूप छळल्यासारखं दिसून येऊ शकतं, पण त्यामागे देवाचा एक हेतू, एक उद्देश असतो, तो म्हणजे आपल्यातला अहंकार नष्ट करणे. जेव्हा हे यश आपल्याला लवकर मिळतं तेव्हा आपल्यात अहंकार येतो, पण तेच आपल्याला हे यश जर उशिरा आणि अवघड परिस्थितीमधून जाऊन मिळालेलं असतं तेव्हा मात्र आपल्यात ते मिळाल्याबद्दलची कृतज्ञता येते आणि देवाला आपण असेच व्यक्ती बनावे ही अपेक्षा असते. कारण नंबर पाच, समर्पणाची गरज. दैनंदिन आयुष्यात आपण भरकटल्या जातो, मग आपल्याला काही गोष्टींचं वेड लागून आपण देवापेक्षाही या गोष्टींनाच जास्त महत्त्व द्यायला लागतो. कधी कुणाला त्याची कार खूप महत्त्वाची वाटते तर कुणाला त्याची प्रॉपर्टीच जवळची वाटायला लागते. पण जेव्हा या गोष्टी देवापेक्षाही महत्त्वाच्या बनतात तेव्हा देव त्यांना आपल्याकडून काढून घेत असतो. यामागे कारणही तसंच आहे. देवाला आपल्याला आत्मनिर्भर बनवायचं असतं, आपण स्वयंपूर्ण असावे अशी त्याची अपेक्षा असते. आपण जर मी या कार शिवाय जगूच शकत नाही, मी या प्रॉपर्टी बँक बॅलन्स शिवाय मी जगूच शकत नाही असं जर म्हणू लागलो तर आपण आपलं अस्तित्व हे या बाह्य गोष्टींवर रचतोय असा अर्थ होतो. मग माझ्याकडे पैसा येऊच नये अशी देवाची अपेक्षा आहे का? तर असं अजिबात नाहीये मित्र हो. यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यात कोणत्या गोष्टी प्राधान्याच्या ठिकाणी असाव्यात याविषयीची स्पष्टता असणं खूप महत्वाचं आहे. आपल्या आयुष्यात देव आणि तुमचं कर्तव्य हे सर्वात पहिल्या ठिकाणी असायला हवेत आणि त्यानंतरच पैसा, प्रसिद्धी यासारख्या गोष्टी असाव्यात. जेव्हा तुम्ही या जगातल्या गोष्टींना सोडून तुमच्या देवावर पूर्ण विश्वास ठेवता आणि त्याची भक्ती करण्यात खरं समाधान अनुभवायला लागता तेव्हा तुमच्या खऱ्या मनःशांतीची सुरुवात व्हायला लागते. प्रतिसाद कसा द्यावा? देव नाही कशामुळे म्हणतो हे तर आपल्याला कळालेलं आहे, पण आता आपल्याकडून कशा वर्तणुकीची अपेक्षा असते हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात आधी तुमच्यासोबत जे काही घडतंय त्याबद्दल नकारात्मक विचार करणं थांबवा. माझ्यासोबत असं व्हायला नको हवं होतं किंवा हे किती वाईट झालं असं म्हणून काहीच मिळणार नाही. त्याऐवजी देवाने जो काही मार्ग आखून दिलेला आहे त्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला देवाकडे काही मागायचं जरी असेल तर ते मागत राहा, पण त्यासोबतच तुमची ही प्रार्थना एका हट्टासारखी नसून ती विश्वासपूर्ण असावी. आता हे करताना देवाला असं म्हणायला हवं की देवा, सगळं काही तुझ्या इच्छेप्रमाणेच होऊ दे, मला फक्त तू जे काही मार्ग आखलेला असेल त्यावर चालण्याचं बळ दे. यासोबतच उद्याची चिंता न करता आज जेवढं काही मिळालंय तेवढ्यातच आनंद मानून कृतज्ञता ठेवण्याचा प्रयत्न करा. देवाकडे जाण्यासाठी लहान मोठ्या दुःखाने खचून जाऊन चालणार नाही. कठोर परिश्रमातून आणि त्यागातूनच आपण देवापर्यंत पोहोचण्याच्या लायक बनतो. तुमच्यातही ही शक्ती निर्माण व्हावी हीच देवाचरणी प्रार्थना. तुमचा कोणत्या देवावर विश्वास आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्र हो.